आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आदिवासींमध्ये उपजतच क्रीडागुण असतात. त्यांना स्पर्धात्मक वातावरण, तंत्रशुद्धता आणि कौशल्याची जोड देऊन आंतरराष्ट्रीय दर्जाचे व्यावसायिक खेळाडू घडविण्यासाठी केंद्र आणि राज्य शासन भक्कमपणे आदिवासी विभागाच्या पाठीशी असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. आदिवासी विकास विभागाच्या वतीनं पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर आयोजित तीन दिवसीय राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेच्या समारोप आणि बक्षीस वितरण समारंभ समारंभप्रसंगी ते बोलत होते. माजी आमदार उपेंद्र शेंडे यांनी आपलं आयुष्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांसाठी समर्पित केलं. उत्तर नागपूरचे आमदार असताना त्यांनी इथल्या जनतेची सेवा करत गोरी गोरगरिबांच्या समस्या सोडवण्यासाठी संघर्ष केला. त्यांच्यावर व्यक्तिगत संकटे आली, पण त्यातही त्यांनी आपल्या विचारांशी तडजोड केली नाही. या शब्दात केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी भावना व्यक्त केल्या. कामठी मार्गावरील Doctor Babasaheb Ambedkar International Convention Centre इथं आयोजित श्रद्धांजली सभेत मंत्री गडकरी यांनी आपल्या आठवणींना उजाळा दिला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालयातर्फे येत्या सतरा ते एकोणीस जानेवारी दरम्यान कॉलेजच्या प्रांगणात जस्टा कॉजा दोन हजार पंचवीस या राष्ट्रीय कायदा महोत्सवाच्या बावीसाव्या आवृत्तीचं आयोजन करण्यात येणार असून विद्यार्थ्यांना बौद्धिक वादविवाद, कोर्टरूम सिम्युलेशन आणि धोरणात्मक चर्चांसाठी एक मंच या माध्यमातून मिळणार आहे. या कार्यक्रमात युवा संसद, मूट कोर्ट, वादविवाद, ट्रायल ॲडव्होकेसी आणि युथ कॉन्क्लेव्ह या उपक्रमांचा समावेश आहे. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रविशंकर मोर यांनी संस्थेच्या या स्पर्धांसाठी नोंदणी करण्याचं आवाहन केलं आहे. विज्ञान भारती विदर्भ प्रदेश मंडळ, L A D, Shrimati R P college for women आणि आर टी एम तसंच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या संयुक्त वतीनं एल ए डीच्या शंकरनगर कॅम्पसमध्ये विदर्भ विज्ञान उत्सवाचा समारोप समारोप समारंभ पार पडला. यावेळी पं मंचावर नागपूर विद्यापीठाचे प्र कुलगुरू डॉक्टर राजेंद्र काकडे, एम्स संचालक डॉक्टर प्रशांत जोशी, व्ही एन I टीचे संचालक डॉक्टर प्रेमलाल पटेल यांची प्रमुख उपस्थिती होती. यात नागपूरमधील अनेक शाळा, महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसह सात हजाराहून अधिक लोकांनी हजेरी लावली होती. महाराष्ट्रातून गायब झालेली थंडी पुन्हा प एकदा परत परतली असून उत्तर भारतातून येणाऱ्या थंड वाऱ्यांनी पुन्हा वेग धरला आहे. या थंड वाऱ्यांच्या प्रवाहामुळे महाराष्ट्र गारठला आहे. मुंबईसह राज्यातील इतर जिल्ह्यांमधील किमान तापमानाचा पारा आणखी घसरला आहे. त्यामुळे राज्यात पुढील तीन दिवस थंडी कायम राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आज सर्वात कमी तापमानाची नोंद नागपूर इथं आठ पूर्णांक आठ अंश सेल्सिअस करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.